ahmednagar शहरातील रात्री 10 नंतरची जड वाहतूक बंद करून ती रात्री 1 नंतर सुरू करावी अशी मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. ahmednagar शहरातून रात्री 10 वाजेनंतर जड वाहतुकीस परवानगी असल्यामुळे या वेळेत मोठ्या प्रमाणात चौका चौकात वाहतूक कोंडी होते. DSP चौक, चांदणी चौक, कायनेटिक चौक हे हॉस्पिटलशी निगडीत चौक असल्यामुळे अशा महत्त्वाच्या सिग्नल असणाऱ्या चौकात या वेळेत कुठल्याच प्रकारे पोलीस कर्मचारी हजर नसतात, तर सिग्नल देखील बंद अवस्थेत पाहायला मिळतात. यामुळे सर्व चौकात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. अशा वेळी अत्यावश्यक सेवेतील रुग्णवाहिकेला देखील जाण्याकरिता जागा मिळत नाही. तसेच अपघाताचं प्रमाण देखील वाढलंय. या चौकांमध्ये काहींचा दुर्दैवी अपघाती मृत्यू देखील झालेत. मोठी दुर्घटना होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. तरी आपण रात्री 10 नंतर शहरातून होणाऱ्या जड वाहतुकीस रात्री 1 नंतर परवानगी द्यावी, जेणेकरून नुकत्याच झालेल्या कायनेटिक चौक येथील दुर्घटनेची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही आणि नगर शहरातील नागरिकांना देखील वाहतूक कोंडीचा त्रास होणार नाही. तरी आपण लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करून शहरातून होणाऱ्या जड वाहतुकीला रात्री 1 नंतर परवानगी द्यावी, अन्यथा आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन केलं जाईल असा इशारा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून दिला. यावेळी salman बेग, शहजाद खान, अनिकेत कोळपकर, संकेत जोडके, ऋषिकेश बागल, तन्मय शिंदे, सागर विधाते, दिनेश लंगोटे, सागर चवणके, अविनाश फसले, अमित कानडे, स्वप्नील भोरे, तुषार भोस, विकास शिरसाठ, शुभम शेटे, साहिल घोरपडे आदी उपस्थित होते.
ahmednagar शहरामधून जड वाहतूक जी आहे ती रात्री 10 नंतर या ठिकाणी चालू होते, पण त्याचे मोठे दुष्परिणाम या वाहतूक कोंडीच्या माध्यमातून निर्माण होतात. अत्यावश्यक सेवा असेल, ॲम्ब्युलन्स असतील, अशांना जागा सुद्धा या ठिकाणी जाण्यासाठी भेटत नाही. जे महत्त्वाचे चौक आहे, DSP चौक झाले, चांदणी चौक झाले, कायनेटिक चौक झाले, या ठिकाणी अपघाताचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ज्या जड वाहतूक गाड्या आहेत त्या एकामागे एक लाईनशीर चालतात आणि 10 नंतर काय होतं, पूर्ण प्रकारे नगर शहरात सिग्नल वगैरे कुठल्याच प्रकारे कार्यान्वित नसतात आणि त्या ठिकाणी पोलीस कर्मचारीही नसतो.
अशा वेळेस ज्या इमर्जन्सी गाड्या असतात किंवा अपघात होतो, ती अपघात झाल्यानंतर किंवा इमर्जन्सी गाड्या काढण्यासाठी कुठल्याही प्रकारे यंत्रणा नसल्यामुळे सगळा वाहतूक कोंडीचा खोळंबा या ठिकाणी होतो आणि शहरात पूर्ण प्रकारे वाहतूक कोंडी होती. आम्ही आज SP साहेबांना या SP ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की शहरातून जाणारी जी जड वाहतूक आहे ती वाहतूक रात्री 1 नंतर चालू करावी, जेणेकरून पूर्ण प्रकारे ज्यावेळेस शहरातील गर्दी कमी होईल आणि वाहनांना जायला त्यांना जागा भेटेल. आणि याच्यावरती जर या ठिकाणी लवकरात लवकर यांनी निर्णय घेतला नाही तर आम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन वाहतूक शाखेत आणि SP ऑफिसवर करणार आहोत.
Bureau report, news today 24, Ahmednagar.